दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
Navi Mumbaiत असलेल्या पाणथळ जागांवर परदेशी पक्षी येत असतात. यात Flamingo ही मोठ्या संख्येने दरवर्षी न चुकता येथे दाखल होतात आणि फार उशिरापर्यंत ते शहरात थांबलेले पाहायला मिळतात. थंडीच्या पूर्ण हंगामात हे पक्षी Navimumbai खाडीकिनारी विसावलेले असतात. त्यामुळे खाडीकिनारी गुलाबी चादर पसरलेली पाहायला मिळते. साहजिकच अनेक पक्षी निरीक्षकही फ्लेमिंगोना पाहण्यासाठी येथे येत असतात. म्हणूनच Navi Mumbaiला Flamingo सिटी म्हणून देखील ओळखले जाते. शहरात डी पी एस तलाव, T S Chanakya, N R I तलावात हजारो फ्लेमिंगोचे आगमन होते. हे नयनरम्य दृश्य पाहून बच्चे कंपनीसह पर्यावरणप्रेमी देखील सुखावलेले असून शहराच्या सौंदर्यात आणखीन भर पडत असल्याचा आनंद नागरिकांनी व्यक्त केला आहे. Navimumbai शहराला Flamingo सिटी संबोधले जात असताना याचे ब्रँडिंग सिडको आणि Navimumbai मनपा यांनी कोट्यवधी रुपये खर्च करून केले आहे. परंतु आता याच फ्लेमिंगोचा अधिवास नष्ट करण्याच्या विरोधात पर्यावरणप्रेमी एकवटलेले असून त्यांच्या प्रयत्नांमुळे महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री Ganeshnaik यांच्या पाठपुराव्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी डी पी एस तलावाला सुरक्षित राखीव क्षेत्र घोषित केल्याचा आनंद पर्यावरणप्रेमीमध्ये आहे.
दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.